श्री क्षेत्र ढोकरी येथील श्री काशी विश्वनाथ व श्री दत्त महाराज मंदिराचा 22वा वर्धापन दिन सोहळा संपन्न होत आहे. ब्रह्मलीन परमपूज्य योगी सुभाषपुरी महाराज कळसेश्वर यांच्या आशीर्वादाने 22 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना करण्यात आली होती. रविवार 22 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता अभिषेक, होम हवन विधी होणार असून सोमवारी 23 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत हबप स्वामी परमहंस मुक्तानंद गिरी महाराज संगमनेरकर यांचे हरिकीर्तन होणार आहे. दुपारी 1 ते 7 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी कीर्तन सेवा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन हबप भाऊसाहेब शिंगोटे महाराज व कवी ज्ञानेश पुंडे यांनी केले आहे.
आपण ज्या ढोकरी अंबिकानगर या पवित्र स्थानी उभे आहोत, ही जागा आहे श्री काशी विश्वनाथ ध्यान मंदिर. ह्या ध्यान मंदिराला त्याची नवनिर्मिती होऊन आजतागायत 22 वर्ष पूर्ण झाले आहेत. 22 वर्षापूर्वी ह्या मंदिराचे पुजारी हरिभक्तपरायण आमचे मार्गदर्शक गुरुवर्य शिंगोटे महाराज हे 22 ते 23 वर्षापूर्वी काशी ह्या तीर्थक्षेत्री गेले असता त्यांना शिवलिंग त्या तिथून त्यांनी आणले आणि त्याची आपल्या स्वतःच्या घरामध्ये एक विधिवत ते पूजा करत राहिले. परंतु त्यांना एक साक्षात्कार झाला आणि त्या शिवलिंग ध्यानाने शिवलिंगाने मला इथंच बसायचे आहे, मला ह्याच पवित्र जागी विसावायचे आहे असे त्यांना साक्षात्कार झाला. आणि त्या दिवसापासून त्यांनी हळूहळू हळूहळू मंदिर नवनिर्मातीला या सुरुवात केली. आज आपण ज्या धुनी आहे, त्यांची जी धुनी आहे ती आजतागायत 22 वर्षापासून प्रज्वलित आहे. इतका ह्या शिवध्यान मंदिराचा एक चांगला इतिहास आहे. आपल्याला परिसर विकासाला आपण भरभरून साथ द्यावी आणि ह्या ठिकाणी एकदा तुम्ही अशा पवित्र जागी ह्या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्या तुम्ही परवा तुम्ही उपस्थित राहाल अशी मी मंदिर देवस्थानच्या वतीनं, ढोकरी अंबिकानगर ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण शिंगोटे महाराज यांच्या वतीनं आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आपण कृपया कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.